मित्रांनो नमस्कार. आज अ, चरेगावचं मैदान आहे, तर ह्या मैदानात कोणकोणती बैल आली हे व्हिडिओ मार्फत पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार. पहिल्यांदा शुभेच्छा त्या दिवशीच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी.
नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
आज अ, सुंदरानं बल्ली आणलाय. नियोजन कशी कशी आहे ती?
बली आदतला आहे, सुंदर दुसऱ्याला.
कोण आहे, कोण कोण?
सुंदरला ते पाटला सुटण्याचा पाटलाचं नाही का काय त्याचं मला नाही नाव, त्या पाटलांच्या खोंडाबरोबर आहे.
हा हा हा
बली इथल्या चरेगावच्या वासराबरोबर बाप.
आदतला दिलाय का?
होय,
ओके. त्या दिवशी उंची विंची जुळून आल्यामुळे गाडी पडली काय चांगली? माने गाडी एकसारखं उंची दिसत होती.
नाही ती गाडी पळती, सातारवाडात बी राहिली होती गाडी.
हा
सांगोला गेलो होतो तिथं फक्त ती बैल आजारी असल्यामुळे शिमेला मार खाल्ला होता आम्ही खोटा जाऊन बाहेर न आल्यामुळे.
हा हा हा
नाही तर ती गाडी पळती कायम घातली तेव्हा गुलालाच राहिली होती.
मग चांगलं चांगली ठप ठप पार्टी झाली आहे ना फायनल पण.
हो, स्पीड लागतं गाडीला, मातीला लागते ना एकसारखी.
तुम्ही बसता का ड्रायव्हर आता कधी सुंदरच्या गाडीवर?
नाही, मी नाही आणत.
बंदच केलं आता?
होय, ड्रायव्हर हाणती त्यामुळे काय नसल्या एखाद्या वेळेस हाणायची, पण आत्ता हेच की हाणती, तो पण हाणती.
हा, शुभेच्छा आजच्या मैदानाला ड्रायव्हर.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
अरे आज गावचं मैदान ती पण जोरात दाखले, पर्व दुसरे आहे का नाही?
हो, परवा दुसरा
काय सांगाल स्वामीबद्दल, आज कसं काय नियोजन आहे?
आहे. नियोजन तर चांगलं आहे.
कुणाबर आहे?
अं, बोरचा बन्नी.
कसं काय बोरवाल्यांवर?
हो, पहिली गाडी पळलेली एकदा.
आणि तो बारका पण आणलाय, त्याचं कुणाबर आहे आज काय?
बारका पण आणलाय. बारका आज अमरापूरच्या हरण्यावर.
अमरावती हरण्यावर राहिलो का नियोजन?
हो.
चालते. काय ते माणसाचं गैरसमज होतं, काल पाऊस झालाय काय झालाय, काय सांगाल जरा?
नाही नाही, काही पाऊस काय झालेला नाही.
हा
आणि बऱ्याच लोकांचा फोन पण आलेला, पाऊस झालाय का म्हणून.
हा
पण पाऊस काय झाला, तुम्ही आता फाटी बघितली असेल, त्यामुळे काय अडचण नाही.
हो, मी दाखवली सकाळी फाटी.
प- फाट्या बिट्या चांगल्या आहेत,
बिनधास्त आहे ना, मैदान बरं चांगलं.
चांगलं बरं माहिती.
ओके.
नमस्कार.
काय नाव म्हणलं वस्त्राचं आपले?
बावरे.
बावऱ्या. तर आज काढलाय मैदानात, कुणाबर आहे पायरा काय?
सोन्याबरोबर बायांच्या खुर्चीच्या.
खुर्शीकरांच्या. कसं काय नियोजन लावलं त्याच्यावर? पहिल्यांदाच आहे
नाही, पहिल्यांदा फर्स्ट टाइमच आहे. आमचं स्वप्नाचं पाहुणा आहे, त्यांनी नियोजन केलं.
आता मला वाटतं स्वामी मग हीच वस्त्र तुमच्या गावात चांगलं पळते आहे का नाही?
चांगलं पळते असं.
आता कुठं कुठं गुलालात राहिले सीझनला?
रेटर कासार शिंब अशा तुम्ही प्रत्येक जण जिथं जिथं जाईल तिथं गट पासायचं वासराचा.
हा
कुठं तरी वाय जरा बैल साथ दिना झालाय.
नाही माहिती लागल लागल होतील पैरा आता चांगलं आहे का नाही?
नाही बरं.
शुभेच्छा बरं का तुम्हाला मैदानाला आजच्या. नमस्कार.
नमस्कार.
काय घेऊन आलाय आज? शंभर आणलंय कुणाबर?
शंभूला आणले बागडबर नाशिकच्या.
कसं काय केलं बैल आणलास?
ते मित्र होते आपले.
मैत्री रात्री आली ती.
हो, एवढ्या लांब.
चल की बघूया बागड.
नमस्कार.
काय नाव म्हणलं वस्त्राचं?
नकऱ्या.
कुणाबर आहे?
आज अ, सोन्या बरं आहे विटाच्या.
होय, कसं काय नियोजन लावले?
नियोजन अचानकच झालं. काल अ, सातारवाला आद्याचा फोन आला, म्हणले ती वासरू उद्या पळवायला लागणार आहे, बैल रिकामा आहे आपला, त्यामुळे अचानकच नियोजन झालं.
हा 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 कुठं कुठं राहिले गुलाला आता?
काल उमरतच्या मैदानाला गुलाल राहिलं, बाकी एक तो दोन तीन मैदानं केली, त्यात पबलं दोन्ही कांदी पळत.
हम्म पब्लिकडनं पळत चालतंय, म्हणजे पळत अजून चांगला आहे ना. शुभेच्छा आजच्या मैदानाला.
हो, अजून धन्यवाद.
वस्त्राचे नाव काय बैलांचे?
हरण्या ऐंशी पन्नास, जागवार ऐंशी पन्नास.
आणि तो कसं कसं काय आज पैर कसं आहे
आज कोळकराचा सुलतान घातलाय त्या जागवारला.
कुणाला वर? आणि हरण्याला
हरण्याला तो दुसरा पायर आहे.
म्हणजे पैर वेगवेगळं आहे ते.
हा हा
ड्रायव्हर कोण आहे? ड्रायव्हर का त्या बैला मारल्यांचा आहे?
बैल मालकाचा ड्रायव्हर.
ओके. नमस्कार.
नमस्कार.
कुठली कुठली घेऊन आलाय?
महाराज आहे, सुंदर आहे, भारत आहे.
हा, मला का तिने आणली ती आज? हा?
हो.
कशी कशी नियोजन आहे ती?
नियोजन पैरा आहेत त्यांनी बैलाच वेगवेगळं पैरा आहे ते.
वेगवेगळं आहे ती.
शुभेच्छा आजच्या मैदानाला. कसं वाटते फाटी कशी आहे? पण माणसांचा गैरसमज होता, पाऊस झालाय का नाही ना?
फाटी एक नंबर आहे. नाही झालं.
वाटलं होतं का तुम्हाला आधी काय?
नाही काय.
लय जण म्हणत होते ना, तसं काय नाही, मैदान जर आज होईल.
मैदान चांगलं होईल पण.
ओके.
नमस्कार.
कोणाबर आहे पहिला आज काय?
आज जीवन ड्रायव्हरांचा सुंदर.
मग काय विषयच नाही. कसं काय?
काय दोस्ती खात्यात आहे की ओळख आहे पहिल्यापासून.
आणि बैल मला वाटतं एका मापाची होणार आहेत आज, उंची उंची नाही.
हो.
गाडी पळेल चांगली बरं का? पळायची आधी सुंदर बरं कधी?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिलंच मैदान आणि पहिला गुलाल तर फिक्स. गुलाल आता कुठं कुठं राहिले? फायनल राहिले ना बरंच ठिकाणी.
आता मुंड्यावर एक नंबर केला, नागटाण्यावर केला एक नंबर.
हा, चांगलंच पळतो वासरू.
हो.
शुभेच्छा आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस? कोण कोण आहे?
काय दोन्ही आणि अ, चिक्या आहे, पण चिक्या अ, दोन्हीचा आहे, नांदगावचा सोन्याचा, देशमुखांचा, गजानन देशमुखांचा.
पहिरं कसं आहे ते? हा हा आणि याचं चिक्याचं
आणि चिक्याचा अजून नाही केला त्याला.
म्हणजे आपलं फाट्या बिट्या दाखवा, मैदान दाखवा आणायचं
हा फाटे बिटे मैदान दाखवायला आणलाय. ते सुरुवात, हा सुरुवात पळतो तो, ते सुरुवात मैदानात करायची.
पब्लिक मध्ये राहायला पाहिजे. हा, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
हा, नमस्कार.
अर्जुन, अरे अर्जुन होय, बरोबर बरोबर. आत्ता माझ्या लक्षात आलं बघा, गाव शेजारी म्हणून नशीब आमचं. काय म्हणतात, कसं काय पायरा काय?
आज क्षेत्र माऊलीच्या त्या बोलावा हा आदतभर आहे.
हा, गाडी पडली यायची त्याच्यावर?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच केलं नियोजन?
हो, पहिल्यांदा नियोजन केलं.
पळत गाडी चांगली आहे ना, अर्जुन पळतो चांगला तुमचं. शुभेच्छा आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
आणि वयाच्या नियोजनात आलाय?
अनिकेत भाईचे नियोजन आलोय.
आलं मग काय विषयच नाही तुमचा.
हम्म.
बागड घेऊन आलाय का? पण नाशिकवरून इतक्या लांब कसं काय नियोजन लागलं आणि बायावर?
बागड घेऊन आलोय ना. त्या मित्र कंपनी अनिकेत भाऊंचा फोन आला, ते म्हणे तुम्हाला यावं लागेल, त्या हिशोबाने आलो.
हा हा काय मग वायदी बिदी विषय काय?
मग आता आपण वायदे बिदे काय घेत नाही, पहिला आपण सातारला पहिलं चांगलं
अरे वा, म्हणजे आपलं मैत्री काहीतरी आलाय पाहिजे.
मैत्री खातीर.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्ते.
काय काय आणले आज?
कोण आणले?
त्याचं नाव श्री.
हा.
आणि याचं
ह्याचं ह्याचं काय नाव ठेवलंय? लाडक्या.
कसं पहिरं कसं आहे त्याचं?
दोघांचं तुमच्या.
घरचीच गाडी पळणार आहे.
हा.
चांगला आहे. कधी पडल्या का?
नाही, पहिल्यांदा.
शुभेच्छा बरं का आजच्या मैदानाला. वाडीकरांचा महाराज अंधारवाडीकर, नमस्कार.
नमस्कार.
ज्याच्यामुळे आज नाव आहे अंधारवाडीचं ते म्हणजे महाराज. हा सलग सात मैदान गाडी ना, काय सांगाल जरा आज कसं पायरा काय?
हा हा. हो, सलग. आज पहिऱ्याचं दया ड्रायव्हरनेच लावलेलं आहे नियोजन.
तेच बैल आणला ना उजाडात बऱ्यापैकी.
हो, त्यांनीच आणलं.
दया ड्रायव्हर म्हणजे हरपवाडीकर आहे ना, जुनं जाणकार.
हरपवाडी. हम्म. हो हो.
काय सांगाल आता काय झालं तुम्ही म्हणताय मैदानात कराय ना जरा दुसरं दात लागल्यामुळे जरा प्रॉब्लेम.
दात लावल्यामुळे आता दोन मै दोन महिने झालं थांबून थांबूनच काढतोय.
हा, येईल येईल म्हणजे येईल येईल जरा आहे ना.
हम्म.
ती वासरू कुठलं नवीन खरेदी?
हो. नवीन ती अ, शंभू नाव आहे त्याचं.
पळते चांगली ती पण.
हो, आत्ता आणले दोन तीन.
महाराजच्या भावाकडे गेलो त्या दिवशी, सेम आहे राव आहे ना.
हा हा. हो हो.
पळल पळल महाराज परत पळल आहे ना.
ती बी त्यांच्याकडूनच आणलेलं आहे.
होय का?
हा.
त्यांची पारखच चुकत नाही का कधी?
हो, नाही नाही.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
हा हा.
नमस्कार.
नमस्कार.
बिरा शीट कोणा भरायचं
आज बिराशेट उमरचे शंकरबर आहे.
आणि बारका बिरा
बारका बिरा वाघावच्या लक्षाबर आहे.
कसं काय नियोजन आहे? बारक्या बिरा सांगा नियोजन मला.
बारक्या बिराचं नियोजन काय, त्यांचा फोन आला की गाडी हाणूया म्हणून, गाडी चांगली पळेल.
हा, मोठा बिरा तर पळतो सगळ्याला माहिती आहे.
मोठ्या बिरा माहित आहे. आता हे बारकं वासरू दोन मैदान चांगलं पळालं.
ती नवीन काय नवीन खरेदी आहे कसं काय कोपऱ्यातलं?
कोपऱ्यातलं नाही, ते नवीन जोडदाराचं वासरू आहे, ती आपल्याकडे घालवली त्यांनी पुणावाल्यांचं वासरू दुखांदी पब्लिकचं आहे ते बी रुद्र म्हणून.
पळते चांगलं ती पण. बिरा आता कुठं कुठं राहिला चालू आहे ना?
चालू आहे चालू आहे. त्यानं परवा दिवशी मोठे सरदारबरोबर घासाघासी केली सीमेला, चांगला पला आणण्यात.
म्हणजे पळला चांगला आहे ना.
मग चांगलं पडलं वासरू.
चांगलं वास चांगलं पळते वासरू.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
वासराचं काय नाव?
सोन्या.
गाव?
मोपरे.
कुणावर पायराचं?
अं, वराडेकरांचा नांद्या.
ह्याला किती मैदान आहे ते सांगा पहिल्यांदा.
ही चौथं मैदान आहे.
सारखं हलते राव बरं का. जोरात आहे हे ना करंट.
तर पळते पळते.
पळते चांगलं. कुठं राहिलं बोलायला अजून?
अं, नाही काय अजून.
अजून चालू आहे कार्यक्रम.
चालू आहे, चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
Thank you.
Mane सरकार नमस्कार.
नमस्कार.
गावचं मैदानाच कुठली कुठली बैल आहे त्याचं?
हो. आज पिस्तूल आणि रॉके घरचाच.
अं, गावचीच बैल आहे ती.
हो.
कुठं दिसत नाही ती मला गावात कधी.
ती वाडीत असते तिथे.
हा तरी म्हटलं गावातली बैल मामा कसं कसं पैर कसं त्याचं?
नाही, घरचीच आहे.
हा घरीच गाडी पळणार आहे.
हा, घरचीच पळणार आहे.
अरे वा, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव पाहिलं आपले?
मथुर, छोटा मथुर.
कुणा बरं आहे पायरा काय?
अ, गुणशीचा चंद्रा.
अरे कुठं घेतला तू तुम्ही?
अ, किरणप्पा महेशप्पा.
हा तरी म्हटलं बघितलं का झाला. कुठल्या कुठल्या मैदानात राहिला आता?
हो, भारतच्या भारतच्या गोट्यातला आहे.
होय का?
हो, उमरजमध्ये उमरजमध्ये राहिलेला आहे.
आज पायरा
चंद्रा बरं आहे.
गुंशीच चांगलं नियोजन केले.
गुणशीचा चंद्रा. Okay, thank you.
शुभेच्छा आजच्या मैदानात.
हा.
शिरोडकरांचा निशाण शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, काय नियोजन? मैदान तर भारी झालं शिरवड्याचं.
हो, मैदान भारी.
किती नंबर होतं रे गाडी आपली? सेमीला तर बसली.
फायनल सेमीला उतरली की फायनल काय झाला नाही.
हा संध्याकाळमुळे ना.
हा, अंधार पडला आठ वाजले.
आज कसं काय, आज नियोजन कोणावर?
आज सेमच गाडी पळणार आहे, निशाण आणि पक्षेश.
अरे वा, म्हणजे त्या दिवशी झालं ना, आज करून दाखवणार फायनल.
आज पण तुमच्या आशीर्वादानं राहिली तर पळणार.
होणार होणार होणार, आज फायनल होणार तुमचं, चांगलं होणार.
चाल चाल चालते.
शुभेच्छा बरं का आजच्या मैदानाला. उमरजकरांचा बादल, अं, आप्पांचा बादल ना?
हो, आप्पांचा वाज.
काय सांगाल आज कसं काय नियोजन उमरजकर?
आज अं, इथला अंधारवाडीतलाच बैल आहे रायफल.
होय का? आता कुठल्या कुठल्या मैदानात राहिलं काय?
आत्ता ह्या सीझनला आजारी होता, शिरवड्यात काल राहिला गट काढून.
म्हणजे चाललंय, चालू आहे ना. आप्पा येणार आहे आज?
चालू चालू. आप्पा आहेत, येणार आहेत आज.
ओके, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आज चंद्रशेठ आणि याचं नाव आहे कसं कसं नियोजन आहे चंद्रशेठचं?
चिकणे आहे. आज चरे गावातल्याच बाया वासरावर पाळणार आहे तो.
आणि चिकन्या कसं काय नियोजन लागली?
तो वाईतला बैल आहे. वाईचं का
चंद्राचं कसं चालू आहे चंद्राचं?
चरे गावातलंच आहे, संबंधित आहे.
पळतून चांगलं चंद्राचं. शुभेच्छा आजच्या मैदानाला. काय काय आणले आज?
नमस्कार, बोला. काय सुंदरम बुलेट आणलाय.
ही गाडी त्या दिवशी कुठं राहिली फायनलला?
शिरावड्यात.
चांगली पडली ना?
चांगली चांगली पळाली दोन्ही गट सेमी अंतरण काढल्या.
आज हीच गाडी आहे? आज पण म्हणजे बऱ्यापैकी आपली घरचीच गाडी पळवता.
आज बी तीच गाडी. हो, घरची घरचीच गाडी.
त्याच्या माग हा
पायऱ्याला जुळत नाही, त्यामुळे घरचीच पळवतो आम्ही.
पहिल्यापेक्षा आपलं बरं ना.
हो, बरे बरे, गाडी घटून पळते चांगली.
पण माणसं म्हणते ती घरी पहिलं असली की मन जुळते ती, त्याचं काय नाही ना तुम्हाला काय फरक पडत?
नाही नाही नाही, काय नाही तसं काय.
पण ती गाडी चांगली.
एक नंबर, एक नंबर गाडी.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आज सोन्याचा सर्जा आणलाय का?
सोन्यान सर्जा आणलाय.
आणि ती वासरू
वासरू सुंदर.
कशी कशी आज नियोजन कशी आहे? घरची गाडी आहे कसं आहे?
आज हे मुंबईवाल्या बरी एक आहे.
आणि एक घरी का?
हा, एक पुणेवाल्या बरं आहे.
पुणे मुंबईच गेले दुनिया.
हो.
शुभेच्छा.
नमस्कार.
काय नाव आहे वासराचं?
वासराचं नाव माहिती
महिब्या कोणावर आहे?
डमरू बरोबर आहे. कारव्याचे कारवा.
कुठलं हो? कसं काय पहिल्यांदाच नियोजन आहे का झालं याच्या आधी?
ह्याच्यात झालं.
गाडी राहिली कुठं कुठं?
हं, राहिली. ह्याच्यात राहिल्या, तांब्यात राहिल्या.
मोठं मोठं मैदानात राहिले ना. शुभेच्छा आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
चांगलं नियोजन आखलंय मैदानात आज.
हो.
काय आहे बैलाचं नाव काय?
नकऱ्या.
चरेगावच आहे.
हा, तरे होते.
कधी दिसला नाही राव बैल मला, बा- बाहेर असतो कुठं?
बाहेर नाही, इथंच असतो, पण अं, जरा द- मध्ये जरा आजारला होता, त्यामुळे काढला नाही बाहेर.
कुणाबर आहे पायराज?
पैरा
पायरा कोणाबर आहे?
अ, बाबू आंधरवाडीचा, आंधरवाडीचा गजा हा.
कोणाबर? राजा राजा गजा. शुभेच्छा आजच्या मैदानाला.